साता जन्माची पुण्याई बहिणा.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स. 4 ते 17 ऑगस्ट. 600 रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त 216 रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त 441 मध्ये. डोला सिल्क साडी फक्त 396 मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त 693 मध्ये. विशाल साडी 749 मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉर्ड सेट फक्त 296 रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त 396 मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
बेडग येथे शेतजमिनीतून 25,000हून अधिकचे लोखंडी अँगल चोरीला. मिरज तालुक्यातील बेडग येथे अज्ञात चोरट्याने शेतजमिनीतून तब्बल 250 लोखंडी अँगल चोरून नेल्याची घटना घडली. या प्रकरणी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. अर्जुनवाड तालुका शिरोळ येथील वसंत तातोबा मोरे, वय 60, यांच्या मालकीची गट नंबर 17-17 मधील शेतजमीन बेडग, तालुका मिरज येथे आहे. या शेतात त्यांनी व्ही आकाराचे लोखंडी अँगल साठवून ठेवले होते. परंतु अज्ञात चोरट्याने शेतात घुसून अंदाजे 250 लोखंडी अँगल चोरून नेले. चोरलेल्या मुद्देमालाची किंमत 25,000हून अधिक असल्याचा अंदाज आहे. या चोरीची फिर्याद वसंत मोरे यांनी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात बुधवारी दिली. पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल केला असून या चोरीमागील संशयितांचा शोध घेण्यासाठी पोलीस तपास करत आहेत. ग्रामीण भागात अशा प्रकारच्या मालमत्तेच्या चोरीच्या घटनांमध्ये वाढ होत असल्याने शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण आहे.